नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा बरोबर 11:45 म्हणजे दुपार होत आलेली आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलंय आणि आज संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या घरात ना ह्यांची संकष्टी असते, सईपरीच्या बाबांची संकष्टी असते आणि त्यांना अजिबात ना शाबूची खिचडी आवडत नाही. मग त्यामुळे ना मी शेंगदाण्याचा लाडूच बनवते. तर शेंगदाण्याचा लाडू काय सगळे गूळ टाकून बनवतात, कोण कोण ह्याच्यामध्ये थोडंसं खसखस टाकतात, परत किसलेलं टाकतात बघा खोबरं, पण ह्यांना तसं आवडत नाही. एकदा दोनदा मी करून बघितलेलं पण नाहीच आवडलं. आणि हा गुळाचा डबा जर बोललं तर आईंचा आहे, आईने घेतलेले. तर खूप वर्षापासून ह्याच डब्यात गुळ असतं, या डब्यात दुसरं आम्ही काय ठेवतच नाही गुळाशिवाय. आणि विमा त्या आल्या होत्या सकाळी बघा, ही अशी भाजी आणले. तर त्यांनी कुठल्या तरी डाळिंबाच्या बागेत कामाला जातात ना, मग त्यांनी हे बघा असं मला चिगळाची भाजी सईपरला आवडते म्हणून त्यांनी आणले. म्हटलं आता ही भाजी ना डायरेक्ट परवा दिवशी सईपरीच्या डब्याला किंवा उद्याचे काय तर ना काय म्हणतात थालीपीठ किंवा आपलं काहीतरी पराठा वगैरे बनवून घ्यावा म्हटलं. तर बघा कामावर येताना त्यांनी आणलेले. तर चला शेंगदाण्याचा लाडू करून घेते. शेंगदाण्याचा लाडूचा ना एक अनुभव सांगते. तर शेंगदाण्याचा लाडू म्हणजे आमच्या माहेरी बनवायची, पण आई बनवायची, मी इतकं बनवायच्या नादी लागत नव्हते. पण जेव्हा इथं आले ना ह्यांची संकष्टी परत कुणा कुणाचा उपवास असायचा ना, तर कंपल्सरी शेंगदाण्याचा लाडू इथं असायचा बरं का, इथं सासरी. आता काय आलंय मला. मग त्यावेळेस लगेच वर्षा दोन वर्षाने, वर्षाने गेलो का 2 वर्षांनी पुण्याला, वर्षाने लगेच गेलो <laughs> आणि ह्यांनी मला शेंगदाण्याचा लाडू करायला सांगितलं होतं. तर सुरुवातीला ना असं मला जेव्हा जेव्हा शेंगदाणा लाडू बनवते ना तेव्हा तेव्हा आठवते. तर शेंगदाणा लाडू करताना एकदम असं बारीक करायचं असते ना, परत मला काय वाटलं आता ह्या लाडूचं ना म्हणजे ह्या साबणाचं लाडू बनवायचं कसं हे मला काय कळत नव्हतं त्यावेळेस. मग मी काय केलेलं, अगदी थोडं पाणी घालून वळले की लाडू आणि एकदम झालं ते पानचट. काय म्हणलं होतं तुम्ही त्यावेळेस? हो काय म्हणलं होतं?
काय म्हणतो?
आ
काय पाणी घालून केलं होतं?
पाणी घालून केलंच केलं, तुझ्या आईला फोटो काढून पाठवू म्हणलं ह्यांनी. पद्धतीनं लाडू बनते तेवढं मला त्यावेळेस कळलंच नाही. तर जेव्हा जेव्हा करते तेव्हा तेव्हा मला आठवतेच. तर शेंगदाण्याचा लाडू खाताना ना आम्ही काय करतो, त्याच्यावरती जी दुधाची साय असते ना, फक्त दुधाची साय आवडते ह्यांना. जसं की आता हे 2 लाडू ह्यांना मी केले, बाकीचे पण वळणारच आहे सईपरीला. तर असं दुधावरती दुधाची साय आहे ना, तर या शेंगदाण्यावरती घालून त्या लाडूवरती ते खातात. तर असं ह्यांना देणार आहे बघा आता लाडू खायला. थोडं दूध होतो काय हो?
नको, थोडं
थोडं तर चला, त्यांना पण लाडू देते, मी पण जेवण करून घेते. आणि आई आपल्या ना माझ्या जावेकडे गेले, त्यांचं म्हणजे परवा ज्या जाऊबाई आलते ना, आशा ताईच्या जाऊबाई, त्यांचं घर बांधलंय ना पूर्ण, तर ते घर बघायला त्या गेले त्या. तर ते आले की आम्ही जेवण करू. दुपारचे 2:30 वाजलेत, तर असं आम्ही तयार झालोय, अगदी अचानकच चाललोय. थोडीशी ह्यांची माझी तब्येत खराबच झाली तरी पण चाललोय. तर सईच्या शाळेतला मेसेज आला ना की त्यांची जी शाळेचे युनिफॉर्म वगैरे आहेत ना, ते एका दुकानात त्यांनी विकायला ठेवलेलं आहे. आणि दरवर्षी कसं असायचं, शाळेतच भेटायचं, त्यामुळे आम्हाला इतकं काही टेन्शन येत नव्हतं. फक्त वह्या पुस्तकं बाहेर आणायचो आणि माप वगैरे देऊन किंवा नंबर असतात ना 32, 34, 36, त्याप्रमाणे आम्ही पटकन ड्रेस आणत होतो. पण आता म्हटलं त्यांनी बाहेर दुकानात सांगितलं म्हटल्यानंतर म्हटलं स्टॉक संपल पण आणि मिळतं पण, परत महिना 2 महिना वाट बघण्यापेक्षा, परत दररोजचं ये जा करण्यापेक्षा आत्ताच कालच्यापासूनच विक्री सुरू केली वाटतं. म्हटलं चला पटकन आणून घ्यावं. आणि सांगोला पण असं ह्यांचं काहीतरी काम आहे, तर कामात काम सगळं होऊन जातंय. आणि बघू आता. आणि शाळेचे परत जे काही वह्या पुस्तकं आहेत ना, त्याला एक दिवशी ना हेलपाटा होणार आहे, ते मात्र सईच्या शाळेत होणार आहे. आणि तसं त्यांच्या वर्ग शिक्षकांना पण भेटणं होईना, कारण की दरवर्षी वर्ग शिक्षक बदलतात, मग त्यांचं म्हणजे थोडीशी भेट घेतलेली बरी असते. मग बघू आता सोमवारी किंवा मंगळवार बुधवार कुठल्या वारी ते लोक बोलवतात. आणि ही जी साडी मी नेसली आहे ना, तर ही साडीची एक गंमत सांगते तुम्हाला. तर पहिल्यांदा ऑनलाईन खरेदीची ही माझी साडी आहे. तर कशी निघते काय निघते यासाठी मी अगदी स्वस्त अशी ही साडी मागवली होती. तर 250 रुपयाला ही साडी ना मी एक मला वाटतं 3-4 वर्षापूर्वी ही साडी मी मागवली होती. तर अशी भेटले. तर चला म्हटलं कपाटात ठेवून ठेवून तर साड्या अशा काय करायच्या, काळ्या साड्या. तर मला काळा कलर खरंच तसं खूप आवडतोय, <laughs> पण बऱ्याच ताईंना असं आवडत नाही देवाधर्माच्या ह्याला, तर मग शक्यतो घालायचं तर टाळतेच. काही गोष्टी कधी कधी सुचत नाहीत, पण तुमच्यामुळं काही गोष्टी बऱ्याच शिकायला मिळालेल्या आहेत. पण मला काळ्या साड्या बिलकुल म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडते सणावारला सोडून. तर चला, सईपरी पण तयार झालेले आहेत आणि परिचय करायचं चालू आहे. तर तिचं काय म्हणणं आहे, तिच्याजवळ आता पाहुणे वगैरे आल्यानंतर वगैरे पैसे वगैरे जमा केलेले असतात ना, तर ती म्हणते बाबा मी तुम्हाला असं असं देते पैसे, पण तुम्ही कॅरम बोर्ड घ्या. त्याला आम्ही बोलतोय शाळा आता चालू झाली त्यामुळे कॅरम बोर्ड नकोच, पण आईंचं एक असं म्हणणं आहे की कधी तर घ्यायचंच आहे, कधी ना कधी पोरं अभ्यास करून कंटाळलं तर कॅरम बोर्ड असावंच. त्यामुळे कॅरम बोर्ड ह्यांचं घ्यायचं ठरलेलं आहे. आणि चांगलं कॅरम खेळायला पण शिकलेत हे दोघं, खूप जुगाड करून घरातल्या घरात शिकलेत. सईचं म्हणणं आहे की सांगू नको, त्यामुळे मी ते सांगत नाही, पण शिकले तयार घरच्या घरी ना कॅरम बोर्ड त्यांनी तयार केला होता पोरीने आणि खेळत होते. म्हटलं चला, तर त्यांच्या पॉकेट मनीमधून द्यायला लागलेत म्हटलं तर म्हणून मी घ्यायला लागले. देतेस ना? <laughs> चला काय काय होतंय बघू. सईचं बेल्ट पण बदलायचंय घड्याळाचं, ते पण परवा राहिलं होतं गडबडीत. असं काय काय गोष्टी शिल्लक शिल्लक गोष्टी आहेत, त्या गोष्टी सगळं आज सांगोल्यामध्ये गेल्यानंतर करायचंय.
घरातूनच येताना नियोजन केलं होतं, जसं की कुठली कुठली कामं आहेत ते एकदाच करून घ्यायची. जसं की बघा, सईचं घड्याळ असो किंवा ड्रेस असो किंवा बाकीचं काही असो, कारण की सईच्या घड्याळाचं बेल्ट पण थोडं खराब झालं होतं ना, तर त्यामुळं बेल्ट पण बदलायचं होतं. मागच्या आठवड्यातच येऊन ह्यांनी बेल्ट बदलले होते, पण तो अगदी बोगस लागला, न वापरताच असं उलून निघाला. त्यामुळं म्हटलं चला दुकानदाराला तर आपण दाखवायलाच पाहिजे, नाहीतर आपले पैसे पूर्ण वाया जातात ना. दुकानदार पण खरंच खूप समजदार होतं, त्यांनी म्हणजे पैसे वगैरे काही घेतलेलं नाही आहे, तर त्यांनी बेल्ट वगैरे सईच्या पसंतीनं बदलून दिलं आणि कसं वापरायचं काय वापरायचं ते पण त्यांनी सांगितलं. अजून हे सुद्धा सांगितलं की हे सुद्धा जर बेल्ट जर खराब झालं तर सरळ आहे ना प्लास्टिकचं बेल्ट वापरायचं शाळेच्या मुलांनी, कसंही जरी वापरलं तुटत नाही फुटत नाही काय नाही. तर चला सई परीला मिळेल नाही तर बरोबर ओळखला. मला आता तुम्ही सांगा,
मला पण भिजलेली चपाती आवडते.
छान
खरंच आवडते. तुमचा व्हिडिओ बघितला ना, मला तोंडाला पाणी सुटते.
छान वाटलं ऐकून बघताय व्हिडिओ.
तोंडी लावायला कांदा.
हा कांदा असतो.
इथून ते भिजली चपाती चालू होते.
आता इथून मळ्यातली कामं चालू झाले बघा. आवडतात ताई व्हिडिओ?
मस्त. मी सबस्क्राईब केले की तुम्हाला.
Thank you. अहो टिफिनचे बॅग आहेत ना, तेच मिळेल.
बघितलं का मग कोण आहे ओळखलं का? दाखवते बघा तुम्हाला कोणती आवडते.
हे हे काढ.
6 दिवसात बसून गेलो, पण ती खराब झाला, ती बसवायला आलो.
आता तुम्हीच सांगत आहे, हे टिकते का? हे टिकते ना?
ते कसं होतंय, कापड टिकतंय, चेन मध्ये खराब होतंय.
हाय ना?
ते खराब झालं.
म्हणजे ह्यांचा प्रॉब्लेम काय सांगू का, गाडी येते दारा पुढं, पण ती बॅग, ती टिफिन बॅग आहे ना, खाली ठेवायचं, घरी पळत यायचं. एक आई रुमाल विसरले, अजून घरी येतात, ते ठेवून बसून ठेवून बसूनच. हीच हीच काढा.
छान वाटायला लागलं.
मावशी भेटलेल्या सबस्क्रायबर का नाही? चला तर सईपरीचा ड्रेस बघा. आम्ही इथं आल्या आलंच दुकानाचं नाव भेटलं, इथंच भेटणार आहे. चल या बाजूनं. तर बाजारात अजून पण आंबे आहेत इथं. चलो. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं गर्दी काहीच नाही. चला चल की.
असे ड्रेस ना ह्या वर्षी परीसाठी युनिफॉर्म आहेत. लाल टमाटर काय परू हा आणि सईला चुडीदार. हिच्या शर्टचं माप काय?
नंबर नंबर
32 34 34 32.
बघितलं का?
34 हो, 34 हा.
आता आणलंय की नवीन.
32 लावून बघताय.
बघू आण बघू.
पेंट लावून बघ.
नाही रे, 34 असेल, 34चा काढतो बरोबर बसते. 34 काढ, 34.
आधीच होतं आईचं.
हा काय का? हा बसते. तर टॉप दाखवतोस का? कधी घडी करावं म्हणून. थांब जरा हाईट बघू. खरं ना दादा हुशार आहे. किती आहे?
ठीक आहे,
मग जॅकेट दे के.
बरोबर असतो, गुडघे पण घेते का खाली?
का 36 घेऊया.
नाही, जरा खाली झालं पाहिजे काय?
खाली पाहिजे ना.
हा, गुडघ्यापर्यंत माझा आधीच
ओकेच आहे, हे काय नाही अडचण.
नाही नाही, बरोबर आहे.
आलाय.
अरे ह्याच्यापेक्षा मोठा नाही का रे? का बघ.
कोटेशन पावत्या बघ की तेवढा जाऊ दे.
बघ बस की एवढं.
हा,
कॅरम बोर्ड घ्यायला आलोय गिफ्ट हाऊस.
छोटं आहे.
लय मोठं तर काय करायचंय सोनू, एवढंच ना?
एवढंच की मग. अजून किती मोठं?
आता यापेक्षा बारका पण नाही.
नाही, बारका नको.
नाही लय छोटा नको दादा, राहू दे. हे ते लाकूड हे कसं आहे काय बघा.
ए क्वालिटी पण गिफ्टमध्ये काय चांगलं असतं ना.
तर ना ऍडजस्टमेंट केलेली.
इथं पण फिनिशिंग नाही व्यवस्थित.
कितीला आहे?
900 वाले.
अरे बापरे, 900. तुम्ही करा.
चला पोरींना कायमचं झालं. आपलं कॅरम पाहिजे होतं. लई दिवस झालं परिसाई मागं लागल्या होत्या, तर त्यांनी 900ला बोलले होते, तर 800ला करून आम्ही घेतलं. तर काय काय त्याच्यामध्ये स्ट्रायकर, काय काय त्यांचं सामान आहे, पावडर वगैरे त्यांनी सगळं दिलं. तर चला सईचे मापाचे कपडे यायचे होते, परत आम्हाला दुकानात जायचं आहे. तोपर्यंत म्हटलं कॅरम बोर्ड घेऊ. अगदी इथं जवळच भेटलं आम्हाला, एकाच ठिकाणी सगळी कामं झालेली आहेत. खुश सई परी खुश झाल्या, खुश मुलांबा खुश वा. आणि ह्यांच्या हातात आहे कॅरम बोर्ड. चला गाडी ठेवू, समोर दुकान आहे. भाज्या पण घ्यायच्यात. आज शनिवारचा बाजार अभाव जाम आलाय, तिथून भाज्या घ्यायच्या वाटण्यास इथून घेऊया. आणि जायला पण उशीर होत आहे ना, त्यामुळं सगळंच ठेव ठेव.
छान छान डिझाईनचं नव्हता.
थांबा थांबा, हे पण ठेवू द्या सगळं. हे आभाळ इतकं भरलंय ना, घरी जास्त पाऊस लागतंय की काय माहित. म्हणतोय त्या पप्पा यायला आणखीन 5 मिनिटं आहेत. पिशवी आणा म्हणलं ह्यांना, तोपर्यंत बाजार घ्यायचं होतंय. भाजीपाला पावसाच्या अगोदर आवरून मग थेट घरी जायला बरं पडतंय. हे आमचं सांगोलचा बाजार इथून स्टार्ट होतो भरायला. हो हा, इथे सगळे फ्रूट मिळतात.
फ्रूटच आहेत की.
आले बाबा, चलो.
सांगोलचा आमचा 12 महिने भरणार इथं बाजार आहे.
उद्या असतोय सांगोलचा बाजार ना, उद्या असतोय, आज शनिवार.
भरायचं आहे ग. ते तर आहे, पण दररोजचा असतो ना इथं. आज ना सईपरी थोडंफार खुशच होत्या, कारण की बघा आलेगावचा जेव्हा बाजार असतो त्यावेळेस मी कधीच बाजारात जात नाहीत आणि आमच्यात बायका गावात बाजारातला कोण जातच नाही त्यामुळे.
भेंडी विचारा मग.
आणि सांगोला किंवा सांगोलच्या बाहेर असं काही बंधन नाही आहे. जेव्हा मी भाजीपाला वगैरे घेत होते ना तेव्हा सईपरीला खूप वेगळं वाटत होतं. जसं की म्हणत होत्या की आई तू म्हणजे जास्त घेताना असं भाजीपाला दिसत नाही ना गावात, त्यामुळं त्यांना एक आनंदच वाटत होता. आणि भरपूर अशी भाजीपाला स्वस्त पण महाग पण, कारण की पावसात इतकं आहे ना शेतकऱ्यांचं नासाडे पण इतकी होते ना खूप. जसं की बघा कोथिंबीर 60 रुपये पेंडीपासून ते 30 रुपयेपर्यंत होतं. 30 रुपयाला अगदी 4च कांड्या. मी काय कोथिंबीर आणले नाही, म्हटलं जेव्हा आता आपल्या मळ्यात वापसा येईल त्यावेळेस धन वगैरे टाकता येईल, कारण की 4 काड्या आपल्याला 30 रुपयाला काही परवडणारच नाहीये म्हटलं. वांगी मात्र 40 रुपये अर्धा किलो करून घेतले बघा, 80 रुपये किलो वांगी आहेत. म्हणजे तसं जर बघायला गेलं बऱ्यापैकी महाग बाजार होता. तर बटाटे वगैरे जे काय घरात नव्हतं, म्हटलं चला आता सईपरीची शाळा पण चालू होते ना, तर बटाटा म्हटलं की पोरींचं जीव की प्राण. एका दिवसात जरी बटाटा डब्याला केलं की पोरी खूप असं आवडीनं खातात. आणि इकडे आमचं भाजीपाला सगळं आवरेपर्यंत दुकानदाराचा फोन आला की सईचा 36 नंबरचा ड्रेस नव्हताच ना, तर त्यांनी ड्रेस पण आणून घेतला होता. तर सई खुशच झाली, असं वाटलं की परत आम्हाला हेलपाट होतं की काय. एकदाचं पोरींचं कोट ड्रेस असं भेटलं. आणि आल्यानंतर सर्वात आधी सगळ्यांसाठी चहा ठेवला, कारण ह्यांची होती संकष्टी. नवीन कॅरमचं उद्घाटन केलंय आणि मला तर काही जमत नाही.
हा पण माझा. हा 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 हा
किती भरले?
आशा ताई झाले जॉईन.
50.
ए 50. ए आम्ही कुठे खेळायचंय?
हा जे त्या पानावर जे येईल ते माझं.
अच्छा, किती रुपये भरले?
50 50. जावा माझे. मी काय खेळली?
ए बाना तर बाहेर का?
नाही, मी मी काय खेळली?
आम्ही का तू खेळ, मी खेळ, मला नाही जाऊ हा?
मी काय खेळली? असं मी काय खेळली? काकूच खेळायला. जा बाबा.
ए, मला जाऊच नाही.
या तुम्हाला आहे, तुम्हाला.
मला हे येडा करतो रे.
आओ काकी,
हा ए इथं बाणात आणू नको का? 50 भरले तिने. अरे अगं
आओ काकी, तुम्ही हे का नाही मारलं? इथं का मारलं?
यांचं बाणात जातोय. ए येऊन देऊ नको बाणात.
मी आणते.
हे मला काय कळत नाही बघा ताई. हा हा. आणि आमच्या जाऊबाई शांत आहे त्या.
नाही.
चिडते काकी का नाही ग?
हा.
चिडके काकी.
खेळणार आहे.
ए चिटिंग नाही करायचंय काय? चिटिंग करायचं?
150 रुपये भरले.
ए तू सरळ घेते ना, मला पण मी का खेळ घ्यायची?
तुम्ही हा
त्या आबा 1 2 3 4 3 5 सरळ घेते.
हा, सगळं घेतले तिने.
डबलदा खेळून डबलदा घेतले मी.
होय.
हा.
मग चॅप्टर दिसतेस तू.
आय नातीची बाजू घ्यायची हो, सुनांची घ्यायची नाही.
खरेच तुला घ्यायची.
आ?
दाताला क्लिप लावायची असेल.
परीच्या दाताला क्लिप लावायची. तिला सातवीला गेल्यावर आता.
बाबा 30 रुपये राहू द्या.
अगं कवर तिथं जागायला नाही ये ना पुढं.
नाही, हे तर घ्या मग, नाही तर मग तुम्हाला सगळं भरायला लागतंय की.
अगं कवर म्हणता येऊ नको म्हणताय, काय का जागायला अगं 100 रुपये येते कसं तुझ्याकडं?
असू द्या, 100 रुपये भत्ता घ्या. बाणावर जातून येते.
बाण कसा आला तुला?
ते कमवलं मी. मी स्वतः.
मंडईतल्या सगळ्या भाज्या बघा असं चांगलं धुवून पुसून एका डब्यात असं घालून ठेवलेलं आहे. आणि जावा वगैरे आल्या होत्या, चहा पाणी आणि त्यांना बोलवतो स्वयंपाक सगळं आवरलं. तर माझ्या जावाच गेल्या 8:30 वाजता, त्यामुळे मला पुढचं काही शूट करताच आलं नाही. आणि माझे दुसरे चुलत दीर पण आलेले भेटायला, त्यामुळं म्हटलं चला शूट नकोच, दररोज तर शूट असतेच, गप्पा टप्पा तर आपलं झाल्याच पाहिजे. तर असा आमचा आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला.